बाकीच्या राज्यांना ते शक्य आहे, मग आपल्या महाराष्ट्राला का शक्य नाही? काय आमचंच काय चुकतंय का, की आम्ही अवास्तव मागण्या करतोय, हेच आम्हाला आता समजत नाही आहे. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच आम्ही अवास्तव मागण्या करतोय का, की आमचंच काय चुकतंय? बाकीच्या राज्यांना शक्य आहे, मग आपल्या राज्याला का शक्य नाही? हा प्रश्न आहे. हा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसजींना, CM Devendra फडणवीसजींना, एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्र्यांना आणि दुसरे उपमुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री आपले अजित पवारजी यांना. या सगळ्यांना माझा प्रश्न आहे की आमचं चुकतंय का? आम्ही अवास्तव मागण्या करतोय का? आम्ही अनावश्यक मागण्या करतोय का? किंवा आम्ही अनावश्यक म्हणजे अपेक्षा ठेवतोय का तुमच्याकडून? असेल तर सांगा की बाकीच्या राज्यांची तुलना आपल्या राज्याशी करायची नाही हे सांगून द्या. म्हणजे कोणत्या गोष्टी आम्ही करायच्या नाहीत किंवा कोणत्या गोष्टी बोलायच्या नाहीत ते तरी सांगा आम्हाला. म्हणजे आम्ही आमचा आवाज उचलायचाच की नाही, किंवा आम्ही आमच्या हक्कासाठी आम्ही भांडायचं की नाही, या गोष्टी सांगा तरी. कारण आमच्याकडे लक्षच दिलं जात नाही आहे. आम्ही जे काय बोलतोय त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न हा केला जातोय. कारण तुम्हालाही माहीत असेल, म्हणजे आता माझी सगळ्यांना विनंती की तुम्हाला वाटतंय का आपल्या राज्यात आपण अवास्तव मागण्या करतोय का? म्हणजे आपण दिव्यांग आपल्या राज्यातील सरकारकडं किंवा सत्तेत असणाऱ्या पार्टीकडे आपण अवास्तव मागण्या करतोय का, किंवा त्यांच्या अपेक्षानुसार आपण अपेक्षापेक्षा जास्ती मागण्या करतोय का, किंवा जास्ती आपण बोलतोय का? या काही गोष्टी असतील, आपलं काय चुकतंय का किंवा आपलं बरोबर आहे, हे सगळं काही तुम्हाला वाटतंय तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आज मी बोलतोय बाकीच्या राज्यांप्रमाणे आपल्या राज्याची का तुलना करू नये आम्ही, किंवा का करावी हे तरी सांगावं. करू नये मत असेल तुमचं सरकारचं किंवा सत्तेत असणाऱ्या आमदारांचं किंवा सत्ताधारी पार्टीचं कुणाचंही मत असेल की आम्ही करू नये बाकीच्या राज्यांची तुलना, तर तुम्ही तसं सांगावं आम्हाला. आता म्हणजे कशा संदर्भात बोलतोय ते आता तुम्हाला समजेलच. पहिला फेब्रुवारीमध्ये बजेट आला आपला केंद्र सरकारचा, त्यामधून अपेक्षा होत्या की दिव्यांगांसाठी काही गोष्टी येतील किंवा दिव्यांगांच्या ज्या काही भल्याच्या गोष्टी आहेत, दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी होत आहेत तर त्या गोष्टी सोडवल्या जातील असं वाटत होतं. पण केंद्र सरकारकडून तर काही झालं नाही. पण त्याच्यानंतर एक 15-20 दिवस झाल्यानंतर हळूहळू प्रत्येक राज्याचे बजेट बाहेर येऊ लागले. म्हणजे आपल्या जे काही भारतात 28 राज्य आहेत तर त्या 28 राज्यांचे जे काही बजेट आहेत तर ते बजेट बाहेर येऊ लागले. आपल्या राज्यासाठी काय काम करायचं किंवा आपल्या राज्यासाठी किती बजेट आलेलं आहे आणि ते किती पैसा कुठल्या डिपार्टमेंटसाठी वापरला जाईल असं प्रत्येक राज्याचं येऊ लागलं. मग ते गुजरात असेल, मग ते राजस्थान असेल, MP असेल म्हणजे मध्य प्रदेश, UP असेल किंवा ओडिसा असेल किंवा दिल्ली असेल किंवा पंजाब असेल किंवा आपलं महाराष्ट्र असेल. महाराष्ट्राचं 10 तारखेला झालं, परत तेलंगणाचं सुद्धा 14 तारखेला, तमिळनाडूचं पण 14 तारखेला असेल. या बजेट बाहेर येत आहेत, हरियाणाचं असेल, या सगळ्यांचे बजेट बाहेर येत आहेत. या सगळ्यांना दिव्यांगांना देणं शक्य आहे, मग आपल्या राज्याला का नाही शक्य? हेच माझं विचारणं आहे. म्हणजे का विचारतोय मी, फक्त आपल्या राज्यात दिव्यांग राहतात किती याचा हिशोब आहे का? दिव्यांग आपल्या राज्यात राहतात किती आणि त्यांना पैसे किती दिले आहेत? फक्त 1526 कोटी. हे 1526 कोटी वर्षभरासाठी पेन्शन देण्यासाठी तरी पुरतात का?
पेन्शन देण्यासाठी तरी 1526 कोटी पुरतात का? मग ही काय चेष्टा लावली होती किंवा काय चेष्टा लावली आहे का? मी अजून परत एकदा बजेट संदर्भात व्हिडिओ का बनवतोय, तर 24 तारखेपर्यंत पुरवण्या मागण्या मान्य केल्या जाऊ शकतात किंवा पुरवण्या मागण्या या विधानसभेच्या अध्यक्षांसमोर किंवा विधान परिषदेच्या अध्यक्षांसमोर मांडल्या जाऊ शकतात आणि त्या मान्य करून घेतल्या जाऊ शकतात. त्याच्यामुळे मी विनंती करतोय सगळ्या आमदारांना, सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या जे काही पक्षाचे प्रमुख आहेत त्या सगळ्यांना विनंती करतोय की जे काही 24 तारखेपर्यंत पुरवण्या मागण्या मांडल्या जाऊ शकतात तर त्यामध्ये दिव्यांगांसाठी एक 2-3 गोष्टी तरी केल्या गेल्या झाल्या पाहिजेत. कारण बाकीच्या राज्यांचं तुम्ही जसं आदर्श घ्यायला सांगता किंवा बाकीच्या राज्यात काय होतं ते बघत असता, तसंच या बाबतीतही बघितलं पाहिजे आणि दिव्यांगांच्या बाबतीतही बघितलं पाहिजे. म्हणजे गुजरातसारखं राज्य पेन्शन वाढ करू शकतं दिव्यांगांची, परत बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे मेडिकल फॅसिलिटीज असतील किंवा शिष्यवृत्ती योजना असेल किंवा शिक्षणासाठी जे काही उच्च शिक्षण घेण्यासाठी बजेटमध्ये तरतूद करणं असेल हे करू शकतं. परत इकडे राजस्थानमध्ये गेलं तर 15% जे पेन्शन चालू आहे त्यांची तर त्याच्यात 15% पेन्शन वाढवू शकतं. UPमध्ये शिक्षणासाठी 10 लाखापर्यंत वेगळं रक्कम दिली जाऊ शकते. परत वैद्यकीयसाठी 10 कोटी ठेवले जाऊ शकतात किंवा बाकीच्या ज्या काही मनरेगामधून दिव्यांगांची भरती गव्हर्नमेंट जॉबमध्ये केली जाऊ शकते. परत तिकडे ओडिसा 12,500 1250ची पेन्शन 3,500 करते, दिल्ली 5,000 पेन्शन करून ठेवते, आंध्र प्रदेश 6,000 करते पेन्शन. हे सगळे राज्य देऊ शकतात, सगळे राज्य देऊ शकतात, काही ना काही काही ना काही काही ना काही देत आहेत दिव्यांगांना. मग आपलं राज्य का देऊ शकत नाही? आपलं राज्य का काही घोषणा करू शकत नाही? आमच्या काय मागण्या आहेत हो? आमच्या जास्ती काही मागण्याच नाही आहेत. आम्ही एक 2, 4, 5 मागण्या करतोय फक्त. एक काय, आमची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांची पेन्शन किमान एक 5 ते 6 हजार रुपये झाली पाहिजे. तिसरी म्हणजे अंत्योदयमध्ये घेतलं पाहिजे आम्हाला, अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये सगळ्या सरसकट सगळ्यांना घेतलं पाहिजे दिव्यांगांना. चौथी मागणी होती आमची ST प्रवास फ्री केला पाहिजे. अरे बाकीच्या राज्यांमध्ये आहे म्हणूनच आम्ही मागतोय ना, आमच्या राज्यासाठी नवीन काय मागत नाही आहोत आम्ही. बाकीच्या राज्यात आहे ना, म्हणजे गुजरातमध्ये सगळ्यांना फ्री दिलं जातं, दिव्यांग जे कोणी आहेत तर त्या सगळ्यांना फ्री दिलं जातं. शेजारच्याच राज्य घ्यायचं झालं तरी सुद्धा MPमध्ये सुद्धा तीच हा परिस्थिती आहे, राजस्थानमध्ये पण तीच परिस्थिती आहे, UPमध्ये पण, कर्नाटकमध्ये पण दिव्यांगांना फ्री प्रवास केला जातो. मग आपल्याच राज्यात का चार्जेस लावले जातात? हे 4 गोष्टी झाल्या. आणि पाचवी गोष्ट म्हणजे शिक्षण फ्री केलं पाहिजे. आपले जे चंद्रकांत दादा पाटील आहेत तर ते गेल्या वेळच्या म्हणजे ज्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला लाडक्या बहिणींचे किंवा मुलींचं जे काही शिक्षण फ्री करू शकतात. मग दिव्यांग तर बोटावर मोजण्या इतके शिक्षण घेत असतात, मग दिव्यांगांचं का शिक्षण फ्री केलं जाऊ शकत नाही? किंवा दिव्यांगांचं पेन्शन म्हणतोय, दिव्यांगांचं शिक्षण जर फ्री केलं तर असा किती लोड येणार आहे सरकारवरती किंवा सत्य ज्या याच्यावरती? उलट शिक्षण झालं, एज्युकेशन जर दिव्यांगांना मिळालं तर ते नकली दिव्यांग जे तिथं सरकारी नोकरीमध्ये बसलेले आहेत तर ते नकली दिव्यांग तर बसणार नाहीत, असली दिव्यांग जे खरे दिव्यांग आहेत, ज्या खऱ्या दिव्यांगांना खरी गरज आहे पैशाची किंवा त्या जे काय म्हणतात स्वाभिमानाची किंवा जे पदाची त्या गरज आहे किंवा एक कर्तृत्व गाजवायची इच्छा आहे त्या दिव्यांगाला, त्या दिव्यांगाला सुद्धा म्हणजे आमच्यासारख्या दिव्यांगांना सुद्धा महाराष्ट्राची सेवा करायची आहे, देशाची सेवा करायची आहे, राज्याची सेवा करायची आहे, जिल्ह्याची सेवा करायची आहे. मग आम्हाला कधी संधी मिळणार? आम्ही फक्त पेन्शन घेऊन गबसायचं का? मग यासाठी बाकीच्या राज्यांची जशी तुलना तुम्ही बाकीच्या गोष्टींमध्ये करता, म्हणजे गुजरातची तुलना करताना रोल मॉडेल आहे किंवा विकास त्यांचा बघा आणि आपल्या राज्याचा विकास बघा, हे ते म्हटलं जातं विरोधकांच्याकडून असू दे किंवा सत्ताधारी पार्टीकडून असू दे. मग या बाबतीत का केलं जात नाही? म्हणजे बाकीच्या राज्यांमध्ये दिव्यांग बघा, दिव्यांगांची परिस्थिती काय बघा, ही का बघितली जात नाही देवेंद्र फडणवीस जी यांच्याकडून किंवा अजित पवारजी यांच्याकडून किंवा एकनाथजी शिंदे यांच्याकडून? तर ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि पुरवणी मागण्यामध्ये किमान मी आता ज्या 5 मागण्या मांडलेल्या आहेत तर त्या 5 पैकी 3 मागण्या तरी पूर्ण झाल्या पाहिजेत. एक म्हणजे पेन्शन, दुसरे म्हणजे अंत्योदय आणि तिसरं म्हणजे ST प्रवास फ्री. या किमान 3 मागण्या तरी पूर्ण केल्या पाहिजेत. पुरवणी मागण्यामध्ये आमदार असू देत, मंत्री असू देत, कुणीही करा, कुणीही करा, आम्हाला कुणाचं काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला काय मिळाल्याशी मतलब आहे. आम्हाला सत्ताधारी पार्टी देऊ दे किंवा विरोधी पार्टी देऊ दे, आम्हाला दिल्याशी मतलब आहे. आमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, तर ते सॉल्व्ह झाल्याशी मतलब आहे आम्हाला. आम्हाला दुसरं काही देणं देणं आहे. आम्हाला कुठलाही राजकारण करायचं नाही आहे. आम्हाला कुठल्याही पार्टीला सपोर्ट करायचं नाही किंवा कुणाला काही करायची इच्छाच नाही आहे. फक्त आम्हाला जे चांगलं करतील आम्ही त्यांचं नाव घेऊ, फक्त एवढंच आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जी अजून पण चान्स आहे, अजून पण चान्स आहे. 4-5 दिवस काय 7-8 दिवस असतील ते, त्या दिवसांमध्ये पुरवण्या मागण्या काढा किंवा तुमच्या जे काही तुमच्या हाताखाली असणाऱ्या अधिकाऱ्यांना सूचना द्या आणि त्याच्याबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. आपल्या राज्यात दिव्यांग किती आहेत, दिव्यांगांना शेवटच्या दिव्यांगापर्यंत फायदा होतील अशा योजना आणा. बाकीचे किरकोळ दिव्यांगांना फायदा होणाऱ्या योजना तर प्रत्येक वेळी येतात, म्हणजे जे सरकारी कर्मचारी दिव्यांग आहेत त्यांना फायदा होण्यासाठी किंवा जे मोठे दिव्यांग आहेत त्यांना फायदा होण्यासाठी अशा गोष्टी येतात. पण जे गरीबातला गरीब दिव्यांग आहे, गरीब म्हणण्यापेक्षा गरीब म्हणजे कोणता गरीब, जो गावात राहतो, ज्याच्यापर्यंत कोणती योजना पोचली नाही, ज्याच्यापर्यंत कोणती सुविधा पोचली नाही, त्याला जर त्या योजनेचा लाभ होत असेल तर आपली योजना सक्सेसफुल झाली म्हणायची, किंवा शेवटच्या माणसापर्यंत जर आपली योजना पोहोचली तर ती सक्सेसफुल झाली म्हणायची असते. त्याच्यामुळे शेवटच्या दिव्यांगापर्यंत फायदा होणारा अशा योजना या तीनच मला वाटत आहेत की ST प्रवास, पेन्शन वाढ असेल आणि तिसरं म्हणजे अंत्योदय. अंत्योदय त्याला अन्न वस्त्र निवारा, या तीन गोष्टी गरजेच्या असतात, तर त्या तीन गोष्टी यातून मिळू शकतात असं मला वाटतं. तर या गोष्टी तिन्ही दिल्या पाहिजेत. या पुरवण्या मागण्या याच्याबद्दल पुरवण्या मागण्या मांडल्या पाहिजेत आणि याच्या म्हणजे कोणतंही अडथळा न येता या मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजेत, हीच कळकळीची विनंती. आणि हा जास्तीत जास्त लवकर व्हिडिओ मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांच्यापर्यंत पोहोचावा किंवा मंत्री, कोणतेही मंत्री, जवळपास 40 ते 43 मंत्री आहेत तर त्यातल्या किमान एक 5-6 मंत्र्यांच्यापर्यंत जरी पोहोचला आणि आपले जे काही मुद्दे आहेत तर ते मुद्दे घेऊन ते पुरवणी मागण्या घेऊन जर विधानसभेत गेले तर ते चांगलं होऊ शकतं. आणि त्याची कळकळीची विनंती करतो की तुम्ही जावं आणि आमच्या मागण्या मान्य करून घ्याव्या किंवा आमच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा, कारण आमचा माणूस भांडणारा तिथं नाही आहे. आता आमच्यासाठी उभं राहणारा माणूस तिथं आता सत्तेत किंवा विधानसभेत येऊ शकत नाही, कारण तो आमदार नाही आहे. त्याच्यामुळे माजी आमदार आहेत ते आता, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्याकडे दाद मागावी लागतीये.
तर या आमची कळकळीची विनंती समजावी किंवा एक तुमचा लहान भाऊ म्हणून विनंती करतोय असं समजावं. आणि दिव्यांगाचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते देवेंद्र फडणवीस जे असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार जे असतील यांनी सोडवावे. आणि केंद्राकडून जर तुम्हाला काय हवं असेल तर केंद्राकडे सुद्धा तुम्ही पत्रव्यवहार करून किंवा तुमच्या मागण्या करून तुम्ही घ्यावं आणि दिव्यांगांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.